रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी रात्रीचे बरोबर अकरा वाजलेले आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथांची यात्रा शनिवारी आहे. पायदिंडी वारी चालू आहे. एक एक इठ्ठाबाई माझ्या पंढरीच्या आई, होय होय वारकरी ही पाहे पंढरी. सर्व ताई दादांना विनंती आहे, एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. या ठिकाणी रात्रीचे बरोबर अकरा वाजलेले आहे. कारण की लाईव्ह घेत असताना मी कायम सांगत असतो की एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा, कारण की सपोर्ट केल्याशिवाय पर्याय नाही. यूट्यूब म्हणजे आपला एक छान परिवार आहे. आपण यूट्यूबच्याद्वारे संपूर्ण महाराष्ट्र यूट्यूबच्याद्वारे फिरत असतो. भरपूर लांब लांबची गावं आहेत. चाकण असो, मुंबई असो, पुणा असो, सांगली असो, इस्लामपूर असो, नगर असो, शिर्डी असो, नाशिक असो, भरपूर गावं आहेत. या ठिकाणी मला अभिमान वाटतो की भरपूर यूट्यूब स्टार आहेत. या ठिकाणी एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा, छान छान कमेंट करा. या ठिकाणी श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. रात्रीचे अकरा वाजलेले आहे. भरपूर जण लाईव्ह पाहत आहे. विनंती आहे, लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. येग येग इठ्ठाबाई माझ्या पंढरीच्या आई, होय होय वारकरी ही पाही पंढरी. जशी का यूट्यूबमध्ये पंढरीच भरलेले आहे. भरपूर यूट्यूब स्टार आहेत. मी वारंवार सांगत असतो, आमचं हे असं गाव आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पहा, तुम्हाला अभिमान वाटेल की आमचं हे गाव डोंगराळ भागात आहे. आमच्या परिसरामध्ये सर्वात उंच, महाराष्ट्रामध्ये असणारं सर्वात उंच शिखर कळसुबाईचं शिखर हे आमच्या गावाशेजारी आहे. भरपूर जण लाईव्ह पाहत असतात, परंतु कमेंट करत नाही. कमेंट करीत राहा. एकमेकांनी एकमेकांना सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. राम.
पुणे या शहरात आळंदी हे गाव, आळंदी या गावात ज्ञानेश्वर देव. ज्ञानेश्वर देवाची करी तुम्ही सेवा, आलेल्या भाविकांनो आनंदाने चला. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरची पायवारी चालू आहे. शनिवारी निवृत्तीनाथांची यात्रा आहे. अतिशय मंगलमय वातावरणामध्ये मी या ठिकाणी लाईव्ह घेतलेले आहे. मंगलमय वातावरण म्हणण्यापेक्षा थंडीचं वातावरण भरपूर आहे. दोन ते तीनच्या दरम्यान भरपूर थंडी पडत आहे. या ठिकाणी सर्व ताईदादांना विनंती आहे, कोणाच्याही लाईव्हवर जात असताना छान छान कमेंट करा. मी लाईव्हवर जात असताना प्रत्येकाच्या ताईदादांवर एकच कमेंट करीत असतो, कारण की थंडीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या, आपल्या मुलांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्ञानदीप ताईंचं आगमन झालेलं आहे. धन्यवाद ज्ञानदीप ताई. दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ म्हणतात. धन्यवाद ज्ञानदीप ताई. ज्ञानदीप ताई, मुली बरी आहेत का? काळजी घ्या. थंडीचं प्रमाण जास्त आहे. आता कमी झालेलं होतं, परंतु आभाळ आता नाही, त्यामुळे थंडी भरपूर आहे. ज्ञानदीप ताई, तुमचे व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा. ज्ञानदीप ताई म्हणतात लाईक डन केलेलं आहे. ज्ञानदीप ताई, तुमचे सर्व व्हिडिओ मी लाईक केलेले आहेत, परंतु रेंजचा प्रॉब्लेम आहे. आता मी दिंडीमध्ये आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरची पायवारी चालू आहे, त्यामुळं मी दोन चार दिवस कोणाच्या लाईव्हवर गेलो नाही, परंतु मी कमेंट लाईक कमेंट करत असतो व्हिडिओला प्रत्येक. श्री स्वामी समर्थ. भरपूर जण लाईव्ह पाहत असतात, परंतु कमेंट करत नाही. कमेंट करा. ज्ञानदीप ताई म्हणतात जेवण झाले? हो, जेवण झालेलं आहे. आता ताई अकरा वाजलेले आहेत. अजून एक तासाने वार बदलेन, वार बदलेन, तारीख बदलेन. जेवण झालेलं आहे. साडेनऊ वाजता जेवण झालेलं आहे.
ज्ञानदीपताई, तुमचे व्हिडिओ पाहून मी व्हिडिओ बनवत असतो. तुमचे व्हिडिओ परमार्थिक असतात. होय होय वारकरी ही पाहे पंढरी. तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला पंढरपूर आणि आळंदीचं ध्यान होत असतं. तुमचे जास्त करून व्हिडिओ बाळूमामांचे भरपूर व्हिडिओ आहेत आणि ते व्हिडिओही व्हायरल झालेले आहेत. तुमचे व्हिडिओ पाहून मी व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद ताईसाहेब, धन्यवाद. भरपूर जण लाईव्हवर आहेत, परंतु कमेंट करत नाही, कारण की मी वारंवार सांगत असतो, कारण की यूट्यूब चालवणं एवढं सोपं नाही. भरपूर ताई दादा आहेत. दादांचा विषय सोडून द्या, परंतु ताईंना भरपूर याप असतो. काही ताईंना लहान लहान मुलं असतात, लहान मुलं सांभाळून त्यांचा परपंच सांभाळून यूट्यूब चालवायचा असतो. खरोखर मला अभिमान वाटतो. सर्व ताईंना माझा मानाचा मुजरा आहे की खरोखर यूट्यूब चालवत असताना तुम्ही भरपूर कष्ट करत असता. त्यामुळं मी दादांना कायम सांगत असतो, छान छान कमेंट करा. आणि या ठिकाणी राकेश दादांचं देखील आगमन झालेलं आहे. राकेश दादा म्हणत आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही हसा आणि दुसऱ्यालाही हसवा. खरोखर राकेश दादा तुमचा स्वभावही छान आहे. राकेश दादांचाही ज्ञानदीपचाही चॅनल आहे आणि ज्ञानदीप ताईंचा चॅनल भरपूर पुढे गेलेला आहे, परंतु ज्ञानदीप ताईंनी मला सबस्क्रायबर केलेला आहे. ज्ञानदीप ताई धन्यवाद. राकेश दादा म्हणतात या सर्वांनी जेवण करायला धन्यवाद राकेश दादा, धन्यवाद. यालाच म्हणतात यूट्यूब परिवार. राकेश दादा म्हणतात ज्ञानदीप ताई नमस्कार. ज्ञानदीप ताई म्हणतात राकेश दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्ञानदीप ताई म्हणतात बाय बाय, धन्यवाद ताईसाहेब, वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या लाईव्हवर आलात, धन्यवाद ज्ञानदीप ताई. काळजी घ्या, थंडीचं प्रमाण भरपूर आहे, मुलींची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, जय भीम. धन्यवाद ताईसाहेब, धन्यवाद. लाईव्ह भरपूर जण पाहत आहेत, परंतु कमेंट करत नाही. कमेंट करा, लाईक करू नका, परंतु कमेंट करा, कारण यूट्यूब म्हणजे एक परिवार आहे. येग येग इठ्ठाबाई माझ्या पंढरीच्या आई, होय होय वारकरी ही पाहे पंढरी. जशी काय यूट्यूब म्हणजे एक पंढरीच आहे. भरपूर यूट्यूब स्टार आहेत, परंतु आपण स्टार नसलो तरी स्टार कधी ना कधी होऊ शकतो असं म्हणतात. राकेश दादा जेवण करा, सावकाश जेवण करा. श्री स्वामी समर्थ. मी फक्त दोनच मिनटं लाईव्ह घेणार आहे. जर कोणी लाईव्हवर असेल तर निश्चित कमेंट करा.
धन्यवाद. किरणदादांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. किरणदादा नमस्कार. किरणदादा आंबोरे, तुम्ही मला एक वर्षापासून ओळखत आहात. मी राजू फापाळे आहे. माझा पहिला चॅनल होता, परंतु तो माझा ब्लॉक झालेला चॅनल आहे. किरणदादा, तुम्ही शेरशायरी छान असं लिहिता, मला माहीत आहे. किरणदादा आंबोरे, जेवण झालं का किरणदादा? किरणदादा, तुम्ही आज मला सब केलेला आहे. मी तुम्हाला नक्की उद्या सब करेन, कारण की बारा तासाच्या नंतर सब केलं तर सब कट होत नाही, त्यामुळे मी उद्या तुम्हाला सब करेल. धन्यवाद किरणदादा, धन्यवाद. किरणदादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद किरणदादा. किरणदादांनी अकरा नंबर लाईक डन केलेला आहे. अकरा नंबर नाही मला वाटतं. किरण दादा म्हणतात जेवण झालं का? हो दादा, जेवण झालेलं आहे. या ठिकाणी रात्रीचे बरोबर सव्वा अकरा वाजलेले आहेत. लाईव्हवर भरपूर जण आहेत. खरोखर किरण दादा, मला यूट्यूबमध्ये प्रवेश करत असताना अभिमान वाटतो. राकेश दादा असो, किरण दादा तुम्ही असो, अनिल दादा वकील असो, भरपूर दादा असे आहेत की छान छान कमेंट करत असतात. मी प्रत्येक ताई दादांच्या लाईव्हवर जात असतो. काही ताईंच्या लाईव्हवर जाऊन मी कमेंट करत नाही, परंतु त्या लाईव्ह पाहत असतो. कोण कमेंट कसं करतं, कोण कशी करत नाही. पण किरण दादा, मला तुमचा अभिमान आहे. तुम्ही भरपूर ताईंना सपोर्ट करता, दादांनाही सपोर्ट करता. असा सपोर्ट एकमेकांनी एकमेकांना करीत राहा. लाईक डन केलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. लाईक डन नाही केले तरी चालतंय दादा, परंतु मला अभिमान वाटतो आपण यूट्यूबमध्ये प्रवेश करत असताना भरपूर दादा असे आहेत की त्यांचा स्वभाव देखील छान आहे. शिवान दादा असो, शिवान दादा व्हिलेज, शिवादादा यांचाही चॅनल आहे. ज्ञानदीप ताईंचा तर विषयच नाही. भरपूर ताई आहेत, कारण की आपण जास्त करून ताईंना सपोर्ट केला पाहिजे, कारण की त्यांना फालतू कमेंट करणारे भरपूर असतात. आपल्यासारखे जर तिथे असले तर निश्चित कमेंट फालतू येणार नाही. आणि या ठिकाणी आर के दादा म्हणजेच माझे एका राशीचे राजेश दादा यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. राजेश दादा धन्यवाद. राजेश दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. बरोबर आहे किरण दादा, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. किरण दादा म्हण राजेश दादा म्हणतात किरण दादा नमस्कार.
श्री स्वामी समर्थ म्हणतात राजेश दादा. किरण दादा म्हणतात आर के दादा नमस्कार. आर के दादा म्हणजे ते राजेश दादा आहे, त्यांचंही नाव राजेश दादा आहे, लक्षात ठेवा किरण दादा. आणि राकेश दादा रा राजेश दादांनी सपोर्टिंग कमेंट केलेले आहे. विठ्ठल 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 विठ्ठल, जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. बरं, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट करत असताना. किरण दादा म्हणतात हो माहीत आहे, धन्यवाद दादा. राजेश दादा म्हणतात हर हर महादेव, हर हर महादेव. राजेश दादांचाही चॅनल छान आहे. खरोखर राजेश दादा, मी एवढा यूट्यूब चॅनलमध्ये जात असतो, परंतु तुमचं वय भरपूर आहे, परंतु तुमच्याकडं ॲक्टिंग आणि कला भरपूर आहे, कलेला महत्त्व आहे. तुमचे व्हिडिओ छान असतात आणि तुमचे व्हिडिओ मी सर्व लाईक करत असतो, कारण की मला रँकचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं कमेंट पडती नाही, कधी कधी कमेंट जातात. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव, हर हर महादेव. Supporting comment. आणि किरण दादांचा नादच करायचा नाही, कारण की ते या ठिकाणी त्यांचं वक्तृत्व छान आहे. जय शिवराय, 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 जय शंभूराजे, जय जिजाऊ माता, भारत माता की जय. राजेश दादा म्हणतात धन्यवाद, धन्यवाद राजेश दादा, धन्यवाद, धन्यवाद. राजेश दादांनी राजेश दादांना नमस्कार घातलेला आहे. आपली एकच रास आहे. राजेश दादा तुमचे व्हिडिओ छान आहेत, धन्यवाद, कोटी कोटी शुभेच्छा. हर हर महादेव, हर हर महादेव. आणि सपोर्टिंग कमेंट करत असताना आमचे मित्र किरणदादा आंबोरे, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. सुंदर लाईव्ह, छान लाईव्ह. मी हे वाक्य प्रत्येक लाईव्हवर करत असतो, कारण की मला अभिमान वाटतो. सर्व लाईव्ह छान असतात, कोणाच्याही लाईव्हला वाईट म्हणण्यात मजा नाही, कारण की यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. कारण की भरपूर यूट्यूब स्टार आहेत. स्टार म्हणलं की आपणही यूट्यूब स्टार आहे. आपण या चॅनल खोलला म्हणजे आपण सुद्धा यूट्यूब स्टार आहे. आपणही दमादमाने पुढे जाणार आहे, नाही तर मागे येणार आहे, परंतु यूट्यूब स्टार आपण सर्वजण आहे. सर्वांची लाईव्ह छान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे पहा किरण दादा, आपले राजेश दादांचा खरोखर स्वभाव छान आहे. राजेश दादा मला वाटतं अहमदाबाद सुर सुरतला का गुजरातला राहिला आहेत. आणि नक्की वेळ भेटला तर अहमदाबादला आम्ही दोन तीन वर्ष होतो आणि दिल्लीला सुद्धा होतो. दिल्लीला आम्ही नवी दिल्लीला होतो. Hazrat Nizamuddin, Gurgaon, Mahipalpur, Mother Dairy, Indira airport या ठिकाणी आम्ही फ्लोरिंगचं काम करत होतो. सुरतमध्ये राहतो. हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. सुरतचा परिसर तुम्ही आम्हाला दाखवलेला, खरोखर तुमची लाईव्ह छान झालेली, अभिमान वाटला. भरपूर उंच उंच बिल्डिंग होत्या, पतंग पतंग उडत असताना दाखवत होते. राजेश दादा म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद दादा, धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी या ठिकाणी आंबेडकरांचं देखील नाव घेतलं जातं. या ठिकाणी यूट्यूब स्टार भरपूर आपले आंबेडकर आंबेडकरांवर भरपूर व्हिडिओ बनवलेले आहे आणि आंबेडकरांवर जे व्हिडिओ बनवलेले आहे ते सर्व व्हायरल झालेले आहेत. धन्यवाद. या ठिकाणी सपोर्टिंग कमेंट करत असताना आमचे लाडके किरण दादा, धन्यवाद, धन्यवाद. आणि या ठिकाणी मी आता पाचच मिनटं लाईव्ह घेणार आहे आणि लाईव्ह बंद करणार आहे. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. आणि श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरची यात्रा पंचवीस तारखेला म्हणजेच शनिवारी यात्रा आहे. पायी दिंडीची वारी चालू आहे. भरपूर लांबून लांबून वारकरी येत असतात. होय होय वारकरी ही पाहे पंढरी. जशी काय आपल्या यूट्यूबमध्ये जशी पंढरी भरलेली आहे तशी त्र्यंबकेश्वरमध्ये शनिवार दिनांक पंचवीस तारीख त्या ठिकाणी जशी काय पंढरीच भरलेली आहे. सुंदर गाव, स्वच्छ गाव असं त्र्यंबकेश्वर गाव. निवृत्तीनाथांची मोठी यात्रा आहे. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट करत असताना या ठिकाणी मी आता लाईव्ह बंद करत आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. किरणदादा असो, राकेशदादा असो, राजेशदादा असो, त्याचप्रमाणे भरपूर ताईदादा माझ्या लाईव्हवर आलात आणि मला या ठिकाणी छान असा सपोर्ट केलेला आहे. तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि किरण दादा म्हणतात बाय बाय. धन्यवाद दादा, धन्यवाद. गुड नाईट, शुभरात्री, शुभरात्री, शुभरात्री. सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या. थंडीचं प्रमाण जास्त आहे, मुलांचीही काळजी घ्या. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. शुभरात्री, शुभरात्री.